या ठिकाणी होती आहे. ही जी पंढरीची वारी आहे, ही आषाढ वारी आहे, ही यशस्वी होऊ दे. विठुरायाच्या चरणी तुमचा नमस्कार पोहोचू दे, बळीराजाचं राज्य येऊ दे. याच तुम्हा सगळ्यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीने, आरोग्यम वॉटरच्या वतीने खूप साऱ्या शुभेच्छा आहेत.
बोला पंढरीनाथ भगवान की. माऊली, आपण पंढरपूरला जातोय ना, हे सगळे पंढरीनाथाची आपल्यावर कृपा आहे माऊली. एक टाइम जोरदार टाळ्या झाले पाहिजे माऊली, जोरदार. अरे ज्याला दोन हात दिले एक टाइम जोरदार टाळ्या झाले पाहिजे माऊली. माऊली, भगवंतांनी अनमोल किमतीचं हे शरीर दिले आपल्याला मोफत. फक्त एक तुमच्या पायाला हात लावून सांगतो माऊली, ज्यावेळेस आपण पंढरपूरला जाऊ ना, त्या पांडुरंगाच्या पा-, पायावर आपण जाऊ मस्तक ठेवू, तर एकच मागायचं आहे त्या पण परमेश्वराकडे, काय की देवा तू एवढं आम्हाला सुंदरसं जीवन दिलं, त्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद. जोरदार टाळ्या. माऊली, एक गाडीची किंमत काय असेल माऊली? एक गाडीची किंमत किती असेल? वीस लाख, पंचवीस लाख. ए भाऊ माऊली, एका गाडीची किंमत वीस लाख. आपली हे शरीर बी एक गाडी आहे बरं का माऊली, हे बॉडी, ही शरीर ही बी एक गाडी आहे आणि ह्या गाडीचा ड्रायव्हर आत्मा आहे माऊली. जर आत्मा नसला आपल्या शरीरात आपण काही करू शकत नाही माऊली. आणि हा आत्मा देणार बी तो परमात्मा आहे, एकदम त्याच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे माऊली. अनमोल किमतीचं शरीर माऊली, त्या गाडीचा जर लाईट फुटला तर नवीन भेटेल माऊली, पण हे शरीर रूपी गाडीतला हे दोन लाईट दिले ना आपल्याला, दोन डोळे, जर हे फुटले तर पुन्हा मिळेल का? नाही ना. तर मग एक टाइम जोरदार टाळ्या वाजवतो भगवंतासाठी ज्याला दोन डोळे दिले. माऊली, माझा एक मित्र आहे, त्याचे डोक्याचे केस उडून गेले, त्याला बायकोच कोणी द्यायना. माऊली, त्यांनी नकली टोप बसवला पन्नास साठ हजार रुपयाचा, आपल्याला जो ओरिजिनल मिळाले. अरे एक टाइम जोरदार टाळ्या वाजवते भगवंतासाठी. हे माऊली, जाता जाता तुम्हाला सांगतो, त्या गाडीचं मशीन खराब झालं तर नवीन भेटल. हे माऊली, नवीन भेटेल का नाही? पाच लाख दहा लाख देऊन. पण हे जे शरीर आहे ना, या शरीरामध्ये सुद्धा मशीन आहे बर का. आणि हे मशीन खराब झाल्यावर हे पोटाचं पुन्हा मिळेल का माऊली? नाही ना. मग तो ड्रायव्हर, त्या गाडीचा मालक त्या गाडीची किती काळजी घेतो माहितीये? ते मशीन खराब होऊ नये म्हणून त्याच्यात चांगलं ऑइल टाकन, पेट्रोल टाकन, चांगलं डिझेल टाकन, का का गाडी खराब नाही झाली पाहिजे. मग आपण सुद्धा या गाडीची किती काळजी घेतली पाहिजे माऊली. मग आपण काय काय टाकतो या शरीरामध्ये? दारू, गुटखा, सिगरेट, गांजा. ए माऊली, खराब होईल का नाही? होईल ना. तर आता पंढरीच्या पांडुरंगाला जाशांना भेटायला ज्यावेळेस आपण चंद्रभागेमध्ये जाऊ तर त्यावेळेस आपलं सगळं व्यसन त्या नदीमध्ये टाकून द्यायचं आहे आणि आपण पवित्र होऊन आपल्या गावाला जायचंय माऊली. तरच आपलं पंढरपूरला येण्याचं काहीतरी सार्थक होईल, नाही तर पंढरपूरला येऊन काही उपयोग नाही. आणि या ठिकाणी माझ्या माता माऊली, तुम्ही सुद्धा काळी माती मिसरी हे लावता माऊली. अरे या मिसरी पायी गर्भपिशवी खराब होते. तुमच्या पायाला हात लावून सांगतो, मी तुमच्या मुलासारखा आहे, भावासारखा आहे. फक्त जाता जाता त्या पांडुरंगाच्या मस्तक ठेवायचं आपण पायावर आणि आपलं व्यसन सोडून जायचं आहे. तर एक टाइम आपण सर्वांनी विठू माऊलीचं भजन करायचं आहे. सर्वांनी माझ्या पाठीमागं भजन म्हणायचं आहे, विठू माऊली माऊली जगाची. सर्वांनी पाठीमागं माझ्या भजन म्हणायचं आहे. जोरदार टाळ्या झालं पाहिजे. कस पांग फेडू कस होऊ उतराई, तुझ्या उपकारा जगी तोड नाही, तुझ्या उपकाराची मावलीत मूर्ती विठ्ठलाची. बोला की धन्यवाद.